नमस्कार, मी इंदिरा रमेश अहिरे. मी राहायला सुखसागर नगर कात्रज या भागात आहे. माझे मिस्टर व्यवसायाने डॉक्टर असून मी राजकारणात आहे. महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस सरचिटणीस म्हणून मी काम करत आहे. मी 10वीपर्यंत माझं शिक्षण झालं आहे. धुळ्याचं माझं माहेर आहे आणि वडील माझे लवकर गेल्यामुळे आईने माझं 10वीतच लग्न करून दिलं. मिस्टर डॉक्टर होते. घरची परिस्थिती सगळी व्यवस्थित चांगली होती, पण आपलं स्वतःचंही काहीतरी असावं म्हणून आम्ही पुण्यात शिफ्ट झालो. सुरुवातीला डॉक्टरांनी 5 वर्ष चांगली प्रॅक्टिस त्यांची चालली होती, पण नंतर खूप दवाखाने त्या भागात झाल्यामुळे थोडेसे आर्थिक तणाव निर्माण झाला. मग अशा वेळेस आपण काय करायचं म्हणून मी गप्प न बसता मी स्वतः बाहेर पडले. मी 10वी पास असल्यामुळे मला कुठे नोकरीची तर चान्सेस नव्हते, म्हणून मी ब्युटी पार्लरचा कोर्स केला व स्वतःचं पार्लर अक्षरशः म्हणजे प्लॅस्टिकचे चेअर घेऊन आणि छोटासा आरसा घेऊन मी स्लम एरियात दवाखाना होता डॉक्टरांचा, तिथं मी चालू केलं स्वतःच्या घरातच. आणि एकदम ज्या गरजू बायका आहेत त्यांना कमी पैशात मी सर्व्हिस देऊन आणि आज माझं स्वतःचं मोठं पार्लर आहे. आणि ते करत करत समाजकार्याची आवड होती. माझ्याकडं महिला यायच्या, त्यांचे प्रश्न त्या सांगायच्या. मग माझ्याही मनात मग हे आता कसं सोडवायचं, तर त्याच्यासाठी मी राजकारणात प्रवेश केला. आणि राजकारणात गेल्यानंतर राजकारणात उभं कसं राहायचं, कारण राजकारणाचं तर हे होतंच, रक्तात होतं, पण राजकारण कसं करायचं किंवा राजकारणात स्थिर कसं व्हायचं त्यासाठी मी स्वतःची प्रियांका टेक्निकल व शैक्षणिक प्रतिष्ठान ही संस्था रजिस्टर केली व त्या संस्थेच्या माध्यमातून महिलांना आर्थिक सक्षम होण्यासाठी त्यांना पार्लरचे कोर्सेस मोफत चालू केलेत. आणि शासनाच्या बऱ्याच स्कीम राबवून अण्णाभाऊ साठे महामंडळ असेल, महात्मा फुले विकास महामंडळ असेल, ह्या महामंडळाच्या प्रशिक्षण योजना राबवून जवळजवळ हजारो महिलांना मी ट्रेनिंग दिलं. पुणे जिल्ह्यातनं मी जवळजवळ 13 तालुक्यातनं फिरून काम केलं. त्या भागात जाऊन तिथं त्यांना सगळे ॲक्टिव्हिटीज ज्या काय असतील त्या शिकवण्याचा कोऑर्डिनेटर नेमून, तिथले प्रशिक्षक नेमून, तिथं जागा उपलब्ध करून आणि स्वतः 13 तालुक्यातनं फिरून मी काम केलं आहे. त्या कामाचा आढावा घेऊन मला महाराष्ट्र शासनाचा दलित मित्र पुरस्कार पण मिळाला आहे माझ्या संस्थेला.
तर अशा पद्धतीने मी राजकारणात स्थिर झाले. राजकारणात स्त्री जर म्हणजे काम करत असेल एखादी, तर तिच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन लगेच समाजाचा बदलतो की बाहेर जाती नटून थटून नक्की कुठं जाती असं लोक विचार करतात. अगदी अगदी आपण राहतो जिथं राहतो ते स्थानिक लेवललासुद्धा आपल्याला तो संघर्ष करावा लागतो. पण माझं महिलांना एकच सांगणं आहे, कोणी की काहीही बोललं किंवा कितीही आपल्याला नावं ठेवली तरी स्वतःचा आत्मविश्वास न ढळू देता आपल्यात जी कला आहे त्या कलेच्या माध्यमातनं आणि आपला आत्मविश्वास बळकट करून आपण राजकारणात स्थिर होऊ शकतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. सामान्य महिलांनी आज महागाई एवढी वाढलेली आहे, एकट्या पुरुषाच्या नोकरीवर किंवा व्यवसायावर तो घर भागू शकत नाही. सगळ्याच गोष्टी महाग झाल्या. मुलांचं शिक्षण, मुलांना चांगलं शिक्षण द्यायचं असेल किंवा त्यांच्या सगळ्या गरजा पूर्ण करायच्या असतील तर महिलांनी स्वतः आर्थिक सक्षम झालं पाहिजे. त्यासाठी तुमच्याकडे काय कला असेल त्या कलेला वाव देऊन किंवा तुम्ही नोकरी करून, शिक्षण असेल तर नोकरी करून तुम्ही स्वतःचं विकास करू शकता. हो, असं वाटलं खूप वेळा, कारण खूप मी मेहनत घेतली, खूप काम केलं आहे तसं महिलांसाठी. अक्षरशः मी जिल्हा उद्योग कलेक्टर कचेरीत महिलांना उत्पन्नाचे दाखले, मुलांना जे लागायचे शाळेसाठी उत्पन्नाचा दाखला असू दे, जातीचा दाखला असू दे, स्वतः रांगेत उभं राहून मी महिलांना काढून देत होती. आणि ट्रेनिंगसाठी पण त्या कागदपत्रांची जरूर गरज असायची, तर त्यासाठी मग स्वतः मी पुढे होऊन ते त्यांना मदत करून काम करत होती. पण एवढं काम करून पण मला म्हणजे न्याय मिळेना त्यावेळेस मला वाटलं, पण आपण एवढे वर्ष ह्या पक्षाशी एकनिष्ठ काम करतोय, आज ना उद्या आपल्याला संधी मिळेल या आशेवर मी अजून पक्षात आहे. नारी शक्तीचा सन्मान करण्यासाठी महिला दिन साजरा केला जातो, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. पण नारीचा सन्मान सर्व स्तरावर झाला पाहिजे, अगदी घरातून तिचा सन्मान झाला पाहिजे. आणि आपण राहतो त्या ठिकाणच्या लोकांनी म्हणा, बाहेर जे समाज आहे त्या सगळ्यांनी जर तिचा सन्मान केला तर नक्कीच एक नारी सगळ्या गोष्टी हाताळू शकते. अगदी ती घराचं मॅनेजमेंट एवढं छान करते तर ती देशाची अर्थव्यवस्थासुद्धा सांभाळू शकते. महिला दिनानिमित्त महिलांना एवढंच सांगाल, जास्तीत जास्त महिलांनी राजकारणात प्रवेश करून हे जे भ्रष्टाचाराचं कीड लागलेलं आहे सगळ्या पक्षांमध्ये, तर ते थांबवण्याचा प्रयत्न करून महिलांनी सत्ता हातात घ्यावी. सर्व महिलांना माझ्या महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.